नमस्कार मी रे आपण जे पाहतो हे माय भूमिनी चॅनल पाहूया बातमी विस्तार सर्वात मोठी बातमी समोर येत आहे राजुरा विधानसभा शेतकरी क्षेत्रातील राजुरा कोलपणा ज्योती तालुक्यातील शेतकरी बांधवांचा वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एकमध्ये करणे यासंदर्भात एच डीओ कार्यालयात राजोरा येथे जनसुनावणी करून सदर प्रकरण लवकरात लवकर मार्गी लावे यासाठी केंद्रीय ओबीसी आयोगांचे राष्ट्रीय अध्यक्ष हंसराज अहिर साहेब यांनी समक्षित सुनावणी घेतली यावेळी राजुरा विधानसभे क्षेत्रातील लोका नेते माजी आमदार ॲडव्होकेट संजय धोटे माजी आमदार सुधरजी निमकर खुशालजी बोंडे अप्पर जिल्हाधिकारी श्रीकांत देशपांडे उपविभागीय अधिकारी रवींद्र कुमार माने राजुरा कोरपणा येथील तहसीलदार मान्यवर पदाधिकारी व शेतकरी बांधव उपस्थित होते जिल्हा प्रतिनिधी विश्वनाथ झाडे चंद्रपूर